Gacchami. Sangham saranam gacchami. Dutiyampi Buddham saranam gacchami. Dutiyampi Dhammam saranam gacchami.
जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा आहात सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर प्रथमतः मी सर्वांची माफी मागते, कारण बुद्ध पौर्णिमेचा हा व्लॉग मी खूप उशिरा अपलोड करते, वेळच मिळत नाही, पण तरी देखील वेळात वेळ काढून मी व्लॉग तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करते. तर खूप खूप सॉरी त्याबद्दल. आणि बघा, इथे आईच्या हस्ते पूजन झालेलं आहे आणि आम्ही वंदना घेतलेली आहे. आणि बुद्ध पौर्णिमेविषयी सर्वजण म्हणजे थोडं थोडं भाष्य करत आहेत. मी देखील करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी काय माझं मनोगत व्यक्त करते ते तुम्हाला पुढे समजेलच. बघा, मला जमलं आहे का नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आम्ही खीर वगैरे बनवली, प्रसाद केलेला, सर्वांनी प्रसादाचा आस्वाद घेतला. आणि त्यानंतर अनार्याला पाच महिने पूर्ण होत आहेत, तर मी बुद्ध पौर्णिमा आहे त्या विशेषच मी एक थीम बनवणार आहे. काय असणार आहे थीम, त्यासाठी तुम्हाला व्लॉग शेवटपर्यंत बघावा लागेल. आणि मी कसं मनोगत व्यक्त केलेलं आहे, कसं भाषण केलेलं आहे, मला नक्की कमेंट करून सांगा, जमतंय का मला. आणि हे सर्व आमची बौद्धवाडीतली महिला मंडळ आणि भीमसेवा मंडळ खांब येथे सर्वजण बुद्ध पौर्णिमा साजरी करतायत. तर कंटिन्यू करा व्लॉग.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्रियांचे उद्धारक महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई जिजाऊ या सर्वांच्या पवित्र विचारांना प्रथम अभिवादन करते. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आज बुद्ध पौर्णिमा आहे, त्यानिमित्ताने माझ्या वाटवे तसेच धोत्रे कुटुंबियातर्फे तसेच बौद्धजन कर्मचारी समिती शाखा क्रमांक सातशे एकचे सरचिटणीस निलेश धोत्रे यांच्या वतीने मी तुम्हा सर्वांना खूप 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 मंगलमय शुभेच्छा देते. आज मी सर्वांचं भाष्य ऐकलं, त्याच्यामध्ये एक उणीव भासली, ती म्हणजे आपल्या सर्वांचे राजा चक्रवर्ती सम्राट अशोक यांचं नाव कोणीही घेतलेलं नाही. ॲक्च्युली जो बौद्ध धर्म आहे, आपला बौद्ध धर्म आहे तो सर्वीकडे जागृत ठेवलेला आहे, प्रसारित केलेला आहे, तो एकमेव एकमेव म्हणजे चक्रवर्ती सम्राट अशोक यांनी. काबूलपासून कंधारपर्यंत हा जो धम्म आहे आपला बौद्ध धम्म, तो चौऱ्याऐंशी हजार स्तूप त्यांनी निर्माण केले, ते फक्त आपला बौद्ध धर्म सर्वीकडे प्रसार होण्यासाठी. आणि मला खूप अभिमान आहे की मी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे आणि मी या बाबासाहेबांच्या विचारांच्या म्हणजे बाबासाहेबांचे विचार आचरणात घेऊन आज मी बौद्ध म्हणून इथे तुमच्यासमोर उभी आहे आणि बोलत आहे. खूप अभिमान वाटतो. बाबासाहेबांमुळेच आज आपण ताट मानेने जगत आहोत. आणि चक्रवर्ती सम्राट अशोक यांनी जी आपला धर्म प्रचारित करण्यासाठी खूप काही काही केलेलं आहे, त्यांच्याविषयी बोलणं शब्दही खूप कमी पडतात आणि वेळ खूप झालेला आहे, त्याच्यामुळे मी तुमचा जास्त वेळ घेत नाही आहे. आपल्या भारताचा एक सातबारा जरी म्हणाला तरी तो चक्रवर्ती सम्राट अशोक त्यांच्या नावावरच आहे. अखंड विश्वामध्ये जेवढं ना जेवढं नाव गौतम बुद्धांचं नसेल एवढी त्यांची ख्याती होती. जेवढं आपण आपण जेवढी पूजा करतो त्याच्या कितीतरी पटीने अमेरिका म्हणा, लंडन म्हणा, कुठेही तुम्ही जाल जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये तरी तिथे गौतम बुद्धांचं अस्तित्व आहे. तर ज्याला ज्याला शक्य असेल तर त्यांनी खरोखर लिंबोणीवाडी इकडे आपले जिथे जिथे गौतम बुद्धांचं अस्तित्व आहे तिथे म्हणजे आपले कसे संसार वगैरे सर्व चालतच असतं, पण त्यातून पण वेळात वेळ दर्शन घ्या. मी सुद्धा स्वतः जाणार आहे. माझा लेक म्हणतो की आम्ही जिथे राहतो नालासोपारा, त्या नालासोपारामध्ये सुद्धा गौतम बुद्ध येऊन गेलेले आहेत. तर त्याला खूप अभिमान आहे त्या गोष्टीचा की मम्मी ते सुद्धा सांग, आपण जिथे राहतो तिथे गौतम बुद्ध येऊन गेलेला आहे, त्यांचं अस्तित्व तिथे आहे, तिथे त्यांचं स्वतःचं स्तूप आहे. आणि आम्ही दरवर्षी बुद्ध पौर्णिमा असो त्या ठिकाणी आम्ही जातो आणि बुद्धवंदना वगैरे घेतो, दर्शन घेतो. तर खूप अभिमान आहे त्या गोष्टीचा. आणि तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार, मला दोन शब्द बोलण्यासाठी संधी दिली. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांतर्फे तुम्हाला बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम. वहिनी लय शहाणे आहेत हा वहिनी, दादानी भरवली, तुम्ही भरवली नाही, असं थोडी आहे. मग झकास कालवणाचा चमचा आणतो अनु. ब्लॉगिंग करते, ब्लॉगिंग. गेल्या वर्षी पण ब्लॉग बनवलेला मी. बरंच गाणी नाही बोललंस.
वहिनी इकडे बघा. तर मंडळी, आजच्या बुद्ध पौर्णिमेच्या निमित्त आमच्या सर्व युवक मंडळींनी ही बघा इथे खीर बनवलेली आहे आणि सर्वांनी त्याचा सर्वांनी आस्वाद घेतलेला आहे. खूप छान आहे खीर. कशी आहे? एक नंबर आहे. आमच्या भावाने तर पाच प्लेट खाल्ल्यात, पाच. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
परंपरागत प्रमाणे परंपरागत प्रमाणे त्यांनी पाच प्लेट खाल्लेल्या आहेत. अजून कोणी
आणि अजून अजून तर हा टोप संपवल्याशिवाय घरी जाणार नाहीये.
तो दाखवूया एकदा.
संतोष दादानी पण केलाय, तो टोप संपल्याशिवाय घरी जाणार नाही. घेऊ अजून. जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा सर्व मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. आज आहे बुद्ध पौर्णिमा, त्यानिमित्त सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. तर मी आहे माझ्या वडिलांच्या गावी, तुम्हा सर्वांना तर माहिती आहे. आणि बुद्ध पौर्णिमेचा ब्लॉग तर मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवला, आम्ही कशी बुद्ध पौर्णिमेची वंदना घेतली विहारामध्ये, खीर वगैरे खाल्ली आम्ही सर्वांनी. आणि आता मी घरी आलेली आहे. हा आमचा पूर्ण रूम आहे दुसरा. तर मला होम टूरचा पण एक ब्लॉग मी अपलोड करणार आहे. तर मी आता अनाऱ्याची थीम करणार आहे बुद्ध पौर्णिमेनिमित्त. त्यासाठी बघा, त्यासाठी ही ऑरेंज साडी घेतलेली आहे, ह्याचं मी तिला चिवर दाखवणार आहे. आणि त्यानंतर त्यानंतर पिंपळाच्या पानाचं असं पाच नंबर पा अनार्या पाच महिन्याची झालेली आहे, म्हणून पाच महिन्याचं पिंपळाच्या पानाचं तिला नंबर दाखवलेला आहे. आणि ते मी झाड बनवलेलं आहे आणि ते चॉकलेटी कपडा होता माझ्याकडे, त्याचं मी खोड तिथे दाखवलेलं आहे. आणि ते बुद्धां बुद्ध असे पिंपळाच्या झाडाखाली बसलेले आहेत, तर असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथे सुद्धा बुद्धांची मूर्ती इथे ठेवलेली आहे. अशा प्रकारे इथे ही मी अशी थीम करणार आहे. आणि आता झोपलेली आहे, अनार्या उठली की मी ही ऑरेंज साडीचा चिवर घालून तिचं इथं फोटो सेशन करणार आहे. ब्लॉग कंटिन्यू करा, कशी थीम वाटते, कसा फोटो वाटतोय ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या वडिलांचे घराचे होम टूरचा पण मी ब्लॉग दाखवणार आहे, कसं आम्ही नवीन घर हे केलेलं आहे, काय बोलतात, रिनोव्हेट केलेलं आहे, नवीन कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, पूर्ण होम टूर मी दाखवणार आहे. तर तो सुद्धा ब्लॉग बघायला विसरू नका.
ब्लॉग कंटिन्यू कर.
तर मंडळी एवढी तयारी केली मी आणि अनार्या बघा ना ऐन टायमाला झोपली आणि निलेश यांचं ठरलं की आपण निघूया घरी जाण्यासाठी, नालासोपाऱ्याला जाण्यासाठी. तर अचानकच प्लॅन ठरला आणि गाडीसुद्धा आम्हाला अवेलेबल झाली. ओला आमच्या गावावरूनच जात होती. तर हे म्हणाले चल की रिझर्वेशन नाही आहे, आहे गाडी, तर आपण निघूया पटकन, नाहीतर मग वांदे होतील, म्हणून आम्ही निघालो. तर माझी होम टूरचा पण व्लॉग राहिला आणि एवढं फोटोशूटसाठी मी थीम सगळी तयार केली होती ते सुद्धा राहिली. खूप गडबड झाली निघायच्या वेळेस, त्यामुळे कोणाचं शूट घेतलेलं नाही आहे मी आणि घरी आलेले आहे. असो, यानंतर मी बनवणार आहे अनार्याची थीम, त्यासाठी तुम्हाला पुढचा व्लॉग बघावा लागेल. आणि अनार्या बघा ना किती मस्त अद्वैतसोबत खेळते आणि हसते. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.